कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. धनगर समाजाला एसटीचे आरक्षण द्या, अन्यथा विधानसभेला विचार करावा लागेल, प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांचा इशारा. नागोठण्यात हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन घडवत ईद ए मिलाद निमित्त भव्य जुलूस, गळाभेट देत एकमेकांना दिल्या शुभेच्छा. महाडमध्ये करंजखोल हद्दीत कार व दुचाकीचा अपघात, अपघातात कार व दुचाकी चालकासह तीन जण गंभीर जखमी. आणि धरण ओव्हरफ्लो झाल्याने लांजा तालुक्यातील मानवनिर्मित खोरनिनको धबधबा पुन्हा प्रवाहित. पाहूया सविस्तर वृत्त. धनगर समाजाला एसटीचे सर्टिफिकेट धनगर आरक्षण मिळावे यासाठी समाज बांधवांच्या वतीने गेल्या सात दिवसांपासून पंढरपूर येथे आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांनी भेट देत पाठिंबा दिलाय. भाजप सरकारने आतापर्यंत धनगर समाजाला धनगर आरक्षणाचे आश्वासन दिले होते, परंतु कधी पूर्ण केली नसून धनगर समाजही आता हुशार झाला असून भाजप सरकारने जर येत्या काही दिवसात आरक्षण दिले नाही तर येणाऱ्या विधानसभेला आम्हालाही वेगळा विचार करावा लागेल, असा इशारा ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांनी दिलाय. दरवर्षी ईद ए मिलाद उन नबीच्या निमित्त विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यावेळी नागोठण्यातून भव्य जुलूस काढण्यात आलाय. नवीन वस्त्र परिधान करून गळाभेट घेत एकमेकांना सणानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. ईद ए मिलाद उन नबीच्या निमित्ताने सर्वत्र घरे आणि मशिदी सजवण्यात आल्या होत्या. हा मुस्लिम बांधवांचा उत्सवाचा दिवस. या दिवशी लोक दर्ग्यात जाऊन हजरत मोहम्मद यांचे संदेश वाचतात, तर ठिकठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करून अल्लाहची उपासना करण्यात हा दिवस घालवला जातो. नागोठण्यात या कार्यक्रमात हिंदू मुस्लिम बहुजन बांधव अतिशय उत्साहाने या सणात सहभागी झाले होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन घडवणारा हा सण सर्वांचाच आनंद द्विगुणित करणारा ठरलाय.
आमचे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची जयंतीनिमित्त दरवर्षी इथे जुलूसचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमामध्ये आमचे सगळे हिंदू बांधव, मुस्लिम बांधव एकत्र येऊन शिनी ही मिरवणूक मांडलेकर गली, किशोर शेठ जैन, चंदनेंचं घर अशी मोहल्ल्यामध्ये येतो आणि इथे सर्व मुलांचा एक चांगला नाच वगैरेचा कार्यक्रम होतो आणि त्या कार्यक्रमामध्ये सगळे लोक असतात आणि त्या लोकांनी या जुलूसमध्ये व्यवस्थितरित्या हे जुलूस पार पाडलेलं आहे. आम्हाला आमचे पोलीस मित्रांचे पण फार मोठे सहकार्य लाभलेले आहे. पोलीस डिपार्टमेंटनी आम्हाला कालपासून, काल आमच्या लहान मुलांचा एक छोटेखानी कार्यक्रम इथे झाला, जो कार्यक्रम एवढा चांगला झाला की पहाटे चार वाजले आणि त्या चार वाजेपर्यंत आमचे गावचे पी I Kulkarni साहेब, पाटील साहेब हे सगळे पोलीस डिपार्टमेंट पहाटे चार वाजेपर्यंत आम्हाला सहकार्य करण्यासाठी इथे उपस्थित होते. आम्ही सर्वजण पोलीस डिपार्टमेंटचाही फार आभारी आहोत का त्यांनी आम्हाला ह्या सर्व मिरवणुकीमध्ये आणि ह्या सणामध्ये जो आम्हाला सहकार्य केला त्याच्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो आणि सर्व माझ्या बांधवांना ईद ए मिलादची शुभेच्छा देतो.
मुंबई गोवा महामार्गावर महाड तालुक्यातील करंजखोल हद्दीत मुंबईहून गोवा दिशेने जात असणाऱ्या इर्टिका गाडी चालकाचा ताबा सुटल्याने इर्टिका गाडीने सर्व्हिस रोडवर उभ्या असलेल्या बाईक स्वारला जोरदार धडक दिल्याने बाईक स्वार गंभीर जखमी झालाय. इर्टिका गाडी चालकासह या अपघातामध्ये एकूण तीन जण गंभीर जखमी झालेत. बाईक स्वार हा महाड तालुक्यातला असून इर्टिका गाडीमधील असलेले प्रवासी दापोली खेड विभागातील आहेत असे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. अचानक इर्टिका गाडीच्या धडकेमुळे बाईकचे मोठे नुकसान झाले, तर इर्टिका गाडीचाही चक्काचूर झालाय. प्रत्यक्षदर्शींकडून इर्टिका गाडीचा टायर फुटल्याने हा अपघात झाला असावा असं बोललं जात आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक शाखा पोलीस महाड यांनी घटनास्थळी पोहोचताच अपघातामधील वाहन बाजूला करून वाहतूक सुरळीत केली असता जखमींना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर पुढील तपास महामार्ग वाहतूक शाखा पोलीस करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील मानवनिर्मित खोरनिनको धबधबा पुन्हा प्रवाहित झालाय. सध्या सरींवर कोकणात पाऊस बरसतोय, त्यामुळे खोरनिनको धबधबा पुन्हा एकदा प्रवाहित झालेला पाहायला मिळतोय. धबधब्यातील पाणी या सांडव्यावरून धरण ओव्हरफ्लो झाल्यानंतर आपोआप धबधब्याच्या रूपात वाहायला लागते. तशाच पद्धतीने सध्या हा धबधबा प्रवाहित झाल्याने याचं मनमोहक रूप पाहायला मिळते.
कोकणचा गणेशोत्सव म्हणजे सर्वांना प्रफुल्लित करणारा उत्सव. असाच लांजा तालुक्यातील कोर्ले येथील श्री कोर्ले राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा कोर्ले राजा हा नवसाला पावणारा राजा म्हणून ओळखला जातो. श्री कोर्ले राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली. मंडळाने तीस वर्ष पूर्ण करत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. सर्वधर्म समभाव, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून कोर्ले राजाची लांजा तालुक्यासह आता साता समुद्रापार ओळख झाली आहे. गणपती उत्सवात हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येत बाप्पाची मनोभावे आरती करतात. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत सर्व समाजातील लोक एकत्र येतात. या कोर्ले राजा मंडळाला रत्नागिरी जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी भेट दिली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष मनीष साळुंके, सरपंच गणेश साळुंके, उपसरपंच मुक्तार साटविलकर या सार्वजनिक गणेशोत्सवाबरोबरच रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर असे सामाजिक उपक्रम तसेच जाखडी नृत्य, भजन मंडळ असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवून लोककलेच्या कलावंतांना प्रोत्साहन देत असतात. सिंधुरत्न समृद्ध योजनेच्या कार्यकारी समितीचे सदस्य, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि शिवसेना पक्षाचे नेते किरण भैया सामंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील कोर्ले सरपंच गणेश साळुंके, उपसरपंच मुक्तियार साटविलकर, ग्रामपंचायत सदस्य विजय कांबळे, नेहा कांबळे तसेच इतर ग्रामस्थांसह अनेकांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. लांजा तालुक्यामधीलच गोविळ ग्रामपंचायत उपसरपंच राजेश झोरे, ग्रामपंचायत सदस्य मनीषा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य नरेश शेलार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शाखा प्रमुख संजय नारायण जाधव आदींनी देखील शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमावेळी शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख राजू कुरूप, तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, विधानसभा क्षेत्र समन्वयक एस एन कांबळे, उपतालुका प्रमुख दादा पत्की, विभाग प्रमुख आदी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पाठिंबा दिलेला आहे आणि माझ्याबरोबर आज भैयाशेठ सावंतांसाठी खांद्याला खांदा देऊन उभे राहणार आहे. मी भविष्यात भैया साहेबांना शब्द देतो की कोर्ले गावातून हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के साथ तुम्हाला आयुष्यभर मिळेल, हा शब्द आहे आपला कोर्ले गावाचा. कोर्ल्यातून तुम्ही निश्चिंत राहायचं आहे आणि पुढची भेट ही आमदार म्हणूनच इथे द्यायची आहे.
सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी, ग्रामस्थांनी जो शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय त्याबद्दल या सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानतो, अभिनंदन देखील करतो.
आपणास सांगू इच्छितो की मुख्यमंत्री eknath shinde साहेब तसंच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री व उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावरती जो विश्वास ठेवून विकास हे करणाऱ्या विकासावरती, शाश्वत विकासावर आपण विश्वास ठेवून जो शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही, कुठेही आपल्याला अडचण येणार नाही याची ग्वाही देतो.
रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील सोनखार येथील श्रीराम मंदिराला स्टेनलेस स्टीलचे ग्रिल आणि लाईटसाठी सौर ऊर्जा पॅनल बसवून देण्याचे वचन शेकापच्या रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी गावकऱ्यांना दिलं होतं. त्याचं लोकार्पण चित्रलेखा पाटील यांच्या हस्ते करून वचनपूर्ती करण्यात आली आहे. याबाबत ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. न्हावे ग्रामपंचायतीसाठी त्यांनी रुग्णवाहिकेचं लोकार्पण केलंय. विद्यार्थिनींना एकूण एकशे दहा सायकलींचं वाटप देखील केलंय. गरीब व गरजू लोकांसाठी नेत्र तपासणी करून मोफत चष्मे वाटप केले. Corona काळात अन्नधान्य व गरजेच्या वस्तूंचं देखील वाटप करण्यात आले. गरीब व गरजू अपंगांना आर्थिक मदत देखील करण्यात आली आहे. यावर्षी ताईची सावली अंतर्गत पंचवीस लाख रुपयांचे मुरुड रोहा अलिबाग मतदारसंघात घरकुल बांधण्यासाठी मदत देखील करण्यात आली आहे. विद्यार्थी, व्यावसायिक व नोकरदारांसाठी न्हावे पनवेल एस टी सेवा सुरू करण्यात आली आहे. यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. अशी अनेक कामे चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाली आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गाव कमिटी पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच महिलांनी विशेष मेहनत घेतली.
अशा अनेक त्याच्यानंतर ह्या गावात एस टी कार्य करत असताना जवळजवळ तीन ते चार वर्ष.
आज नावे नवखा सोनखार गावात पुन्हा एकदा समाजसेवा आणि काम करण्याची मला संधी मिळाली. राम मंदिराला मी ग्रिल लावून दिले आणि सोलार लावलं. ईश्वर चरणी सेवा करणं हीच मला वाटतं सगळ्यात मोठी सेवा असते आणि इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं ते श्रेय आहे आणि महिला मंडळाचं ते श्रेय की पाठपुरावा ते माझ्याजवळ करतात आणि सगळी कामं करून घेतात. माझी इच्छा आहे की या चणेरा विभागात एक चांगला कारखाना आणि एक चांगली सुसज्ज अशी शाळा या पुढे निर्माण करावी आणि इतर जी व्यक्तिगत कामं आहेत ती सुद्धा करावी, एवढंच मी या ठिकाणी या गणेशोत्सवानिमित्त इच्छा व्यक्त करते आणि याच्यासाठी मी स्वतः का कार्य करीन, काम करीन.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.